नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्हाला सगळ्यांना मराठी भाषा छान बोलता, वाचता आणि लिहिता यावी यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ 2 ते 3 वेळा लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर व्हिडिओ म्यूट करून सगळे शब्द वाचण्याचा सराव करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला मराठी भाषा छान लिहिता आणि वाचता येईल. तर आज आपण दुसरा उकार म्हणजेच दीर्घ उकार असलेले 50 शब्द वाचणार आहोत. पण त्याआधी आपण दीर्घ उकार म्हणजेच दुसरा उकार असलेली 14 खडी वाचूया. कला दुसरा उकार कु, खला दुसरा उकार खू, गला दुसरा उकार गु, घला दुसरा उकार घू, चला दुसरा उकार चू, छला दुसरा उकार छू, जला दुसरा उकार झू, झला दुसरा उकार झू, टला दुसरा उकार टू, ठला दुसरा उकार ठू, डला दुसरा उकार डू, ढला दुसरा उकार ढू, णला दुसरा उकार णू, तला दुसरा उकार तू, थला दुसरा उकार थू, दला दुसरा उकार दू, धला दुसरा उकार धू, नला दुसरा उकार नू, पला दुसरा उकार पू, फला दुसरा उकार फू, बला दुसरा उकार बू, भला दुसरा उकार भू, मला दुसरा उकार मू, यला दुसरा उकार यू, रला दुसरा उकार रू, लला दुसरा उकार लू, वला दुसरा उकार उ, शला दुसरा उकार शू, शला दुसरा उकार शू, सला दुसरा उकार सू, हला दुसरा उकार हू, ळला दुसरा उकार ळू, क्षला दुसरा उकार क्षू, न्यला दुसरा उकार न्यू. तर मुलांनो, आता आपण दुसरा उकार असलेले शब्द वाचूयात. चूक, कबूतर, सासू, दूध, कुल, धूळ, चाकू, पूजा, दूर, गुळ, तूप, निळू, बाबू, काळू, झाडू, खूण, चाबूक, बूट, वाळू, बाळू. मजूर, भरपूर, टरबूज, तराजू. नागपूर, झूल, मजबूत, चूळ. खडू, काजू, हळूहळू, पाऊस. भूक, सदू, वासरू, लसूण. लाकूड, खूप, कापूस, अजून. मूळ, मुठभर, चूल, भाऊ. शूर, खजूर, कापूर, कुलूप. पूर, धूर. तर मुलांनो, आता आपण दुसरा उकार असलेले सगळे शब्द वाचले. आता तुम्ही सगळ्यांनी हे सगळे शब्द वाचण्याचा सराव करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.